खूप काळापूर्वीची गोष्ट आहे. विजयपूर नावाच्या एका छोट्याशा गावात दोन सख्खे भाऊ राहत होते. मोठ्याचे नाव किशोर आणि धाकट्याचे नाव होते चंदन. काही महिन्यांपासून चंदनची पत्नी आरती हिची तब्येत फारच खराब राहू लागली होती. सुरुवातीला सर्वांना वाटले की साधी कमजोरी असेल, पण वेळ जसजसा गेला तसतशी तिची प्रकृती बिघडतच गेली. झाडफूक, जडीबुटी, औषधोपचार सर्व काही करून पाहिले, पण काहीच फायदा झाला नाही. चंदन नाईलाजाने कामावर जात असे, पण त्याचे मन सतत आरतीच्या काळजीत गुंतलेले असे. कामावर जाताना तो किशोर आणि त्याची पत्नी गौरी यांना हात जोडून सांगत असे.
भाऊ वहिनी, आरतीला तुमच्या भरोशावर ठेवून जात आहे. माझ्या गैरहजेरीत तुम्हीच तिचे आई वडील आहात.
एके दिवशी गौरी रागाने कुरकुरत म्हणाली.
अहो, आता मी या कलमुहीपासून अगदी त्रासली आहे. कधी सुटकेचा दिवस येणार त्याचा काहीच ठाव नाही.
किशोर म्हणाला.
काय झाले गौरी, एवढी रागावलीस का?
अहो, तुम्हाला कळत नाही का? मला या घराची नोकरानी बनवून टाकले आहे. तिच्यासाठी आपण काय तिचे नोकर आहोत का? तुम्ही तुमच्या भावाला काही का सांगत नाही? चंदनची बायको आहे ती आणि चंदन तुमचा भाऊ, मग आपण का दिवसरात्र तिची सेवा करायची?
गौरी, सेवा तर तेव्हाच होते जेव्हा मनापासून केली जाते आणि ती तर खरोखर खूप आजारी आहे. तिच्या डोळ्यांमध्ये तो वेदनेचा प्रकाश मी स्वतः पाहिला आहे.
गौरी चिडून म्हणाली.
मला काही फरक पडत नाही. आता या घरात ती राहील किंवा मी राहीन, निवड तुम्हीच करा. आणि मी आता तिला घराबाहेर काढून टाकते.
गौरी, असं कसं बोलतेस? हे घर आहे, भांडणाचे मैदान नाही. चंदन आपल्यावर विश्वास ठेवून गेला आहे.
एक शब्दही जास्त बोललात तर मी लगेच माहेरी निघून जाईन, पाहून घ्या.
आरती पलंगावर शांतपणे पडली होती. आजारपणाबरोबरच तिच्या चेहऱ्यावर खोल दुःख उमटले होते. बाहेरचे प्रत्येक शब्द, प्रत्येक तक्रार ती स्पष्टपणे ऐकत होती. तेव्हा अचानक गौरी ओरडली.
अरे ओ शिळे, पुरे झाले तुझे आजाराचे नाटक. उठ आणि लगेच माझ्या घरातून निघून जा.
आरती थरथरत म्हणाली.
दीदी, हे काय बोलताय तुम्ही? मी खरोखरच खूप आजारी आहे. शरीरात शक्तीच नाही. अशा अवस्थेत मी कुठे जाऊ?
मला तुझे काहीही ऐकायचे नाही आहे. रोजचे हेच नाटक. मी तुझी नोकरानी नाही. सकाळपासून तुझीच सेवा करत आहे आणि तू इथे मृतासारखी पडून राहतेस.
माफ करा दीदी, माझी तब्येत बरी असती तर मी स्वतः सगळं केलं असतं. तुम्ही मला घराबाहेर काढलं तर मी मरेन दीदी.
गौरी कठोरपणे ओरडली.
तेच बरं, तू मरलीस तर या घराचा तरी भार कमी होईल. आता स्वखुशीने जाशील की धक्के देऊन बाहेर काढू?
आरती रडतच विनवू लागली.
दीदी, कमीत कमी चंदन येईपर्यंत थांबा. तो आला की मी स्वतःच निघून जाईन, तुम्हाला त्रास देणार नाही.
गौरी खोटं बोलत म्हणाली.
तुझ्या नवऱ्याने सांगितलं आहे तुला घराबाहेर काढायला. त्याला तुझ्यासोबत आता राहायचे नाही. तो दुसऱ्या लग्नाच्या शोधात आहे.
हे ऐकून आरती थक्क झाली.
काय? माझे पती त्यांनी असं सांगितलं?
हो, आता निघून जा शांतपणे इथून.
गौरी एवढं बोलून घर सोडून निघून गेली. किशोर संतापाने म्हणाला.
भाग्यवान, तू खूप चुकीचं केलंस.
जेव्हा चंदन येईल तेव्हा आपण सांगू की गौरीच घर सोडून गेली. बस, माझं ऐका सध्या.
इकडे आरती नदी किनारी चांदण्याच्या रात्री रडत बसली होती. चेहरा अश्रूंनी भिजलेला.
आता कुठे जाऊ? माझं या जगात कोण आहे? मागच्या जन्मी कोणते पाप केले असतील ज्यामुळे या जन्मी मला दुःख मिळाले. आधी आई वडील गेले, नंतर पती आणि आता हेही म्हणतात की मी ओझं आहे. कदाचित मरून जाणं हेच योग्य आहे.
ती उठण्याचा प्रयत्न करत होती, पण अचानक पाय घसरला आणि ती नदीत कोसळली. पाण्याच्या प्रचंड लाटांमध्ये आरती बुडतच गेली. अहो, असे कसे दिवस आलेत आपल्यावर. आता कुणी पूजा पाठालाही बोलवत नाही. घरात धान्य तर दूर, पिण्याचे पाणी सुद्धा उरलेले नाही. सकाळपासून तोंडात अन्नाचा कणही गेलेला नाही.
आजचा दिवस कसाबसा निभावून जाईल, पण उद्याचे काय? आता मला तर असं वाटतं की आपल्याला घरोघरी जाऊन भीक मागावी लागेल.
असेच दिवस पाहण्यापेक्षा मरून जाणे हे बरं होईल. मला मृत्यूही का बरं येत नाही?
भाग्यवान, मरणे हा कधीच उपाय नसतो. आपल्या नशिबात जे लिहिले आहे ते भोगावेच लागते. कदाचित हेच आपले भाग्य आहे.
हो, पण सध्या घरात एक थेंब पाणीही नाही. मी नदीवरून पाणी भरून आणते.
असं म्हणत सावित्री नदीकडे जाते.
नदीकिनारी पोहोचताच तिला एक मुलगी जखमी अवस्थेत पडलेली दिसते. ती घाबरून जोरात ओरडते.
अगं बाई, हे काय आहे?
ती जवळ जाऊन पाहते, एक मुलगी बेशुद्ध अवस्थेत पडलेली, कपडे पूर्णपणे भिजलेले, देह रक्ताळलेला. ती ओरडत म्हणते,
अहो ऐका ना, लवकर या, पहा इकडे काय झालं आहे.
साधू महाराज धावत येतात.
इतक्या मोठ्याने का ओरडत आहेस? काय झालं ग?
अहो, मी नदीला पाणी भरायला आले तर ही मुलगी अशा अवस्थेत पडलेली दिसली. बघा किती जखमी आहे, कपडे ओले झाले आहेत, पण पहा ती अजूनही श्वास घेत आहे.
अरे देवा, ही तर अतिशय वाईट अवस्थेत आहे. बहुतेक नदीच्या प्रवाहात वाहत इथे आली असावी. पण आपण आता काय करायचे? या जंगलात आपणच दोघेच राहतो. कुणाकडे मदत मागायची?
अहो, आता बोलण्याची वेळ नाही. बघा तिचे श्वास किती मंदावले आहेत. तिला लगेच आपल्या झोपडीमध्ये नेले पाहिजे.
दोघेही सावधपणे ती मुलगी उचलून आपल्या छोट्या झोपडीमध्ये घेऊन जातात. तिथे मातीच्या भिंती, जुनी खाट आणि मोजकी भांडी. खूप साधा पण शांत संसार होता. मग दुसऱ्या दिवशी.
अहो, आपल्याकडे तर अन्नाचा एक दाणाही नाही, तर आपण तिला काय खायला देणार?
अगं भाग्यवान, तू काळजी करू नकोस. मी आता भिक्षा मागायला जातो. तू तोपर्यंत तिची काळजी घे.
साधू महाराज भिक्षा मागायला जंगलाच्या वाटेने निघून जातात. मग दुसऱ्या दिवशी सकाळी झोपडीमध्ये गौरीचे हळूहळू डोळे उघडू लागतात. ती छपराकडे पाहते, मग स्वतःकडे. तिचा श्वास धापा टाकत असतो, डोळ्यात घबराट असते. ती थरथरत विचारते,
मी मी कुठे आहे आणि तुम्ही कोण?
अहो बघा हो, हिला शुद्ध आली आहे.
साधू महाराज जवळ येत विचारतात,
मुली, कशी आहेस? आता बरं वाटतंय ना? तू घाबरू नकोस, तू सुरक्षित आहेस.
मला काहीच आठवत नाही. मला काय झालं? मी कोण आहे?
साधू महाराज समजावत म्हणाले,
मुली, दोन दिवसांपूर्वी आम्हाला तू नदी किनारी बेशुद्ध अवस्थेत सापडलीस. तुझ्या डोक्याला खोल जखम झाली होती. कदाचित त्यामुळेच तुला काही आठवत नाही.
नाही नाही, मला काहीच आठवत नाही. मी कोण? माझं घर कुठे आहे आणि तुम्ही कोण?
मुली, घाबरू नकोस. तुला तुझी स्मृती परत येईपर्यंत आम्हीच तुझे आई वडील आणि हेच तुझे घर.
गौरीच्या डोळ्यात अश्रू दाटतात, मनात खोल रिकामेपणा जाणवते, पण त्याच वेळी एक अनोखी शांतताही, जणू कुणीतरी पुन्हा तिला आपलेसे करून घेत आहे. हळूहळू गौरी सावित्रीला आई आणि साधू महाराजांना बाबा म्हणू लागते. झोपडीत पुन्हा जरा प्रसन्नता दिसू लागते. गौरी गाई म्हशींना गवत देते, पाणी आणते आणि दोघांची सेवा करते. एका संध्याकाळी साधू महाराज म्हणाले,
भाग्यवान, मला वाटतं या मुलीच्या डोक्याला मोठी दुखापत झाल्यामुळे तिची स्मरणशक्ती पूर्ण गेली आहे. तिला काहीच आठवत नाही.
अहो, पण आपण काय करू शकतो? आपण तर स्वतःच अडचणीत आहोत.
हो, पण हिला आपण सोडून कसं देणार? जोपर्यंत तिची स्मरणशक्ती परत येत नाही तोपर्यंत तिची काळजी आपणच घ्यायची.
अहो, आपण तिची काळजी कशी घेणार? इथे आपलंच जगणं कठीण झालं आहे.
भाग्यवान, तू काळजी करू नकोस. मी आणखीन गावोगावी जाऊन भिक्षा मागेन.
ते बोलत असतानाच तिथे गौरी येते.
आई बाबा, तुम्ही दोघं काय बोलत आहात?
काही नाही मुली. अगं भाग्यवान, आपल्या मुलीसाठी काहीतरी खायला आण ना.
गौरीची स्मरणशक्ती गेल्यामुळे ती साधू महाराज आणि सावित्रीलाच खरे आई वडील मानू लागली होती. अशा रीतीने गौरी साधू महाराजांच्या कुटियेत राहू लागली. मग तिकडे काही दिवसांनी चंदन कामावरून घरी आला आणि विचारू लागला.
वहिनी, गौरी कुठेच दिसत नाहीये. तिची तब्येत आता काही सुधारली का नाही?
अहो देवरजी, मी तुम्हाला काय सांगू, ज्या रात्री तुम्ही जमीनदाराच्या घरी कामाला गेलात त्याच रात्री गौरी घर सोडून पळून गेली.
काय, घर सोडून पळून गेली?
तुम्ही अजिबात चिंता करू नका देवरजी, कारण ती खूप नालायक बाई होती. चांगलं झालं ती घर सोडून गेली. मी लवकरच तुमचं दुसरं लग्न लावून देईन.
मग असाच हळूहळू खूप वेळ निघून गेला. गौरी साधू महाराज आणि सावित्री सोबत आनंदाने राहू लागली.
अशा प्रकारे दररोज सकाळी साधू महाराज लवकर घराबाहेर पडत, गावोगावी भटकत भिक्षा मागून आणत आणि त्यावर तिघे पोट भरत. एके सकाळी साधू महाराज म्हणाले,
भाग्यवान, आज सकाळपासून मला जोराचा ताप आहे. खूप अशक्तपणा जाणवतोय. पायात तर बिलकुल शक्ती नाही. भाग्यवान, आज घरात काही खायला आहे का? आज मला भिक्षा मागायला जाण्याची ताकदच नाही.
अहो, आज घरात काहीही नाही. जे होतं ते संपलं. आज तुम्ही भिक्षा मागायला गेला नाहीत तर आपण खाणार काय?
पिताजी, आज मी तुमच्या जागी भिक्षा मागायला जाईन.
नाही मुली, तू भिक्षा मागशील आणि मी इथे आराम करीन, हे मला शोभत नाही.
पिताजी, आज तुमची तब्येत बरी नाही, तुम्ही आराम करा. मी गावात जाऊन थोडी भिक्षा मागून आणते.
अहो, आपली मुलगी बरोबर बोलते. आज तुम्ही आराम करा.
पिताजी, आई अगदी बरोबर सांगते.
ठीक आहे मुली, पण सूर्य मावळण्यापूर्वी घरी परत ये.
हो पिताजी.
असे म्हणत ती शेजारच्या गावात भिक्षा मागायला निघते. घराघरात जाऊन भिक्षा मागत असताना तिला आपले जुने घर दिसते. ती तिथेही भिक्षा मागण्यासाठी जाते.
कोणी आहे का घरात? थोडी भिक्षा मिळेल का? कोणी माझा आवाज ऐकताय का?
गौरीचा आवाज ऐकून वहिनी आणि चंदन घराबाहेर येतात. चंदन आश्चर्याने म्हणतो,
अरे गौरी, तू इथे? मला ठाऊक होतं तू मला सोडून जाऊ शकत नाहीस. मी तुला सगळीकडे शोधलं, मंदिरात, घाटावर, अगदी तुझ्या माहेरापर्यंत, पण तू कुठेच दिसली नाहीस. आणि आज अचानक तू इथे?
आपण आपण माझ्याशी बोलत आहात? माफ करा, माझं नाव गौरी नाही. मी तर फक्त भिक्षा मागायला आले आहे.
तुझं नाव गौरी नाही, मग तू कुठे राहतेस? तुझे पिताजी कोण?
मी गावाच्या शेजारी असलेल्या जंगलात राहते. माझे पिताजी पंडित आहेत. ते रोज भिक्षा मागायला इथे येतात, पण आज त्यांची तब्येत ठीक नाही म्हणून मी त्यांच्या जागी आले आहे.
अरे देवरजी, खरंच तुम्हाला वाटलं हीच ती गौरी आहे? ही फक्त तिच्यासारखीच दिसते, ती गौरी नाही. चंदन खिन्न आवाजात म्हणतो,
मला अजूनही विश्वास बसत नाही. तसाच चेहरा, तसाच आवाज, तीच निरागसता. मला स्वतः जाऊन पाहायला पाहिजे.
दुसरीकडे गौरी घरी परतत असते तर तिला रस्त्यात एक म्हातारा बाबा दिसतो. तो गौरीला म्हणतो,
मुली, मी दोन दिवस झाले उपाशी आहे. तुझ्याकडे काही खायला असेल तर कृपया मला दे.
बाबा, आज मला पण खूप कमी भिक्षा मिळाली आहे. माझ्याही घरी माझे आई बाबा आहेत, पण काही हरकत नाही बाबा. हे माझ्या वाट्याचं अन्न तुम्ही खा. मी आज उपाशी राहीन.
खूप खूप आभार मुली, तू एका भुकेल्याला अन्न दिलंस, पण तू असं का केलंस? तुलाही तर खायला हवं होतं.
बाबा, हे माझं कर्तव्य आहे. गरजवंताला मदत करणं हीच खरी सेवा आहे.
हे ऐकून साधू महाराज अत्यंत प्रसन्न होतात.
मुली, मी तुझ्या या वर्तनाने खूप आनंदी आहे. मला तुला एक भेट द्यायची आहे.
भेट? पण मला काही नकोय बाबा.
अगं, मोठे काही देत असतील तर ते आनंदाने स्वीकारायचं असतं. हे घे, हा घडा तुझ्यासाठी.
पण बाबा, या घड्याचं मी काय करू? यात हाये तरी काय?
साधू महाराज फक्त हसतात आणि अचानक अदृश्य होतात. इकडे चंदन गावात गौरीचा शोध घेत फिरत असतो.
गौरी, ओ गौरी, माझा आवाज ऐकतीयस ना?
काय झालं मुला, कुणाला शोधतोयस?
साधू महाराज, थोड्या वेळापूर्वी एक मुलगी भिक्षा मागायला आली. मला खात्री आहे ती माझीच गौरी होती, पण तिने मला ओळखलंच नाही. ती म्हणाली ती तुमची मुलगी आहे.
म्हणजे तू गौरीचा नवरा आहेस?
हो महाराज, पण ती मला विसरली कसं?
मुला, तिची स्मरणशक्ती गेली आहे म्हणून.
चंदन चिंताग्रस्त होऊन विचारतो.
काय, तिची स्मरणशक्ती परत येणार नाही का?
मुला, जर तुझं प्रेम खरं असेल तर परमेश्वर तुम्हा दोघांना नक्की एकत्र आणेल.
इतक्यात गौरी तिथे येते.
मुली, तू या युवकाला ओळखतेस का?
नाही पिताजी, मी तर फक्त त्यांच्या घरी भिक्षा मागायला गेले होते. हेच म्हणत होते की मी त्यांची पत्नी आहे.
गौरी, जरा आठवण्याचा प्रयत्न कर. मी तुझा नवरा चंदन. आपण सोबत जगण्याच्या आणि मरायच्या शपथा घेतल्या होत्या.
अचानक जोराचा वारा सुटतो आणि झाडाची एक मोठी फांदी तुटून गौरीच्या डोक्यावर पडते. थोडा वेळ जातो. गौरी डोळे उघडते.
चंदन, तू तू इथे कसा? मला सगळं सगळं आठवलं.
खरंच?
हो, तिनं मला घरातून हाकलून दिलं होतं. मी खूप दिवस भुकेली राहिले.
गौरी, मला माफ कर, मी तुला वहिनींच्या भरोशावर सोडलं, पण मला माहीत नव्हतं की ती इतकी खालची निघेल. जा बाळा, तुझा पती तुला सोडून गेला नव्हता, तो तुझ्यावर खरंच खूप प्रेम करतो.
पिताजी, आज तुमच्यामुळे मी जिवंत राहिले. तुम्ही माझा जीव वाचवला.
अगं मुली, हा माझा धर्म आहे.
पिताजी, तुम्ही माझ्यासाठी भिक्षा मागून माझं पोट भरलं. आता मी तुम्हाला माझ्या घरी का नेऊ नये? तुम्ही माझे आई वडील आहात, म्हणजे चंदनचेही.
मुली, तुम्ही दोघं या म्हाताऱ्या आई वडिलांचे खरे आधार आहात. देव तुमचं आयुष्य आनंदी करो.
चंदन आणि गौरी साधू महाराज आणि सावित्रीला गावात घेऊन येतात. त्यांच्यासाठी सुंदर घर बांधतात आणि चौघेही आनंदात सुखात आयुष्य जगू लागतात. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या कथेमध्ये.